निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
भोरचे काँग्रेसचे माजी आमदार संग्राम थोपटे यांनी भाजपमध्ये प्रवेश करताच त्यांच्याशी संबंधित राजगड सहकारी साखर कारखान्याला अभय मिळालंय. या साखर कारखान्यासाठी चारशे सदुसष्ट कोटी रुपयांच्या कर्जाला हमी देण्याचा निर्णय राज्य सरकारनं मंत्रिमंडळाच्या मंगळवारी झालेल्या बैठकीत घेतलाय. बंद पडलेल्या कारखान्याला कर्जाची हमी का द्यायची असा प्रश्न उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बैठकीत उपस्थित केल्याचं समजतंय. भोर येथील अनंतनगर निगडे येथील राजगड सहकारी साखर कारखान्यास राष्ट्रीय सहकार विकास निगम यांच्याकडून खेळत्या भांडवलासाठी घेण्यात येणाऱ्या मर्जिन मनी कर्जास मंजुरी देण्यात आली आहे. या कर्जास हमी देण्याच्या निर्णयास अजित पवार यांनी विरोध केला. मात्र यापूर्वी अशा प्रकारची हमी इतर कारखान्यांना दिल्याची भूमिका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मांडली. राष्ट्रीय सहकार विकास निगमकडून राज्य सरकारमार्फत सहकारी साखर कारखान्यास प्रतिदिन तीन हजार पाचशे मेट्रिक टन गाळप क्षमता प्रकल्प उभारणीसाठी साठ के एन पी डी डिस्टलरी प्रकल्प, बारा मेगावॅट निर्मिती वीज प्रकल्प आणि पाच टन सीएनजी गॅस प्रकल्प या दृष्टीनं खेळत्या भांडवलासाठी चारशे सदुसष्ट पूर्णांक शहात्तर कोटी रुपये कर्ज उपलब्ध करून दिल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार, असं माजी आमदार संग्राम थोपटे यांनी म्हटलंय.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.